अवघ्या दोन दिवसांवरती गणेशोत्सव येऊन ठेपला असताना ठाण्यातील भाविक व मूर्तिकार हे लाडक्या बाप्पाच्या आगमनाच्या तयारीमध्ये व्यस्त झाले आहेत. दरम्यान मूर्तिकार देखील बाप्पांच्या छोट्या मोठ्या कामात व्यस्त असून बाप्पाच्या जय्यत आगमन सोहळ्यासाठी सर्व भाविक आणि मूर्तिकार सध्या सज्ज झाला असल्याचं एकंदरीत चित्र पाहायला मिळत आहे.
त्याचे स्टोन वर्किंग थोडंसं.
नाही, गोल जास्त वाटतंय ना.
हा चिटकाला बसलाय का तुम्ही?
कुणाला? त्याला नाही, त्याचा किरण हे झालेला आहे.
धक्का लागला.
टाकलाय वरचा किरण. हा, इथूनच जॉईंट मधून मागे.
असं पकडलं काय?
आम्ही दोन मिनिटं.
अरे, तू बाईट दिलीस, तू फक्त थोडं.
प्रियंका इंदळेकर, माझ्या वडिलांचीच ही कार्यशाळा आहे आणि मी लहानपणापासून इथे गणपतीच्या सेवेसाठी असते आणि खूप छान वाटतं. तिला सोनेरी ज्वेलरी रंगवणं वगैरे ते काम करते आणि त्यांचे वस्त्र रंगवणं वगैरे.
मला छान वाटतं. गेल्या दोन वर्षापासून मी इकडे मदत करायला येते. मी इलेवनची स्टुडंट आहे. कॉलेजला जाऊन मग इकडे मी मदत करायला येते.
नमस्कार, माझं नाव आदित्य इंदळेकर. माझी तिसरी पिढी या शेडात क्षेत्रात काम करते. शाडू मातीच्या मूर्त्या आम्ही बनवतो. आता दोन दिवस झाले पावसामुळे थोडासा मला त्रास झाला आहे, पण काम अंतिम टप्प्यात आहे आमचं. आणि लोकांनी यावर्षी शाडू मातीला जास्त पसंती दिली आहे. मूर्त्या शाडू मातीच्या लोकं म्हणजे मागणी जास्त आहे. आम्हाला पूर्ण करता आली नाही यावर्षी, पण नेक्स्ट इयर आम्ही प्रयत्न करू जास्तीत जास्त लोकांना मूर्त्या देण्याचा. आत्ता सध्या तरी ह्या लवकर पाण्यात विरघळतात, त्याच्यामुळे लोकांना ह्या हवं आहे मूर्त्या. पण मार्केटमध्ये आता आपल्याकडे कमी प्रमाणात आहेत शाडू मातीच्या मूर्त्या, मिळत नाही आहेत जास्त. त्याच्यामुळे अचानक पाऊस आल्यामुळे काही कलर वाळायला पण आम्हाला त्रास झाला, वर्कर्सना त्रास झाला जास्त प्रमाणात. कलर वाळत सुकत नव्हते आमचे जास्त, त्याच्यामुळे काम डिले झालं थोडंसं. आम्हाला जागून काम करावं लागलं, वर्कर्स वाढवायला लागले. महापालिकेने थोडं लोकांना अशा ठिकाणी जागा द्यावी, परमिशन द्यावी की तिथे पाणी भरत नाही. अशा की काही लोकांना माहीत नसतं, शे त्याच्या भाड्याने घेतात जागा, शेड बांधतात, पण नगरपालिका त्यांना माहीत असतं ना की बाबा इकडे पाणी भरतं आहे, तुम्ही इकडे बांधू नका, मग त्यांना परमिशन देऊ नका त्या भागामध्ये, मग ते मूर्तिकारांचं पण नुकसान होणार नाही. मूर्तिकारांनी माती त्यांना भेटली आहे तर ते मातीमुळे फायदा झाला आहे त्यांचा, पण जागा आम्हाला हवी आहे तशी नगरपालिकेकडनं मिळत नाही आहे आम्हाला. म्हणजे फुटपाथवर आता किंवा असं रस्त्यावर जागा मिळते, तर एखाद्या ग्राउंड बिऊंड किंवा नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जे गाळे असतात त्यात ते आम्हाला जागा भेटली तर जास्त चांगली योग्य होईल. की शेड बांधणं खूप रिस्क असतं. असं आता द परवाच्याच पावसामुळे पाऊस एवढा होता काही कळलं नाही, त्याच्यामुळे पाणी पडलं शेड बांधणं तर मूर्त्यांचं नुकसान पण होतं. तरी आमच्याकडे यावर्षी तरी साठ सत्तर टक्के फरक पडला आहे मला, म्हणजे शाडूच्या मूर्तीच हव्या आहेत लोकांना. आणि प्राईज म्हटलं तर एक फुटाची मूर्ती आमच्याकडे एकवीसशे रुपयापासून स्टार्ट.